नमस्कार मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भातील असणार आहे. तर विषय असा आहे मित्रांनो, लाडकी बहिणीचा जो मेचा हप्ता आहे तो अजूनपर्यंत वितरित झालेला नाही आहे. तर मेचा हप्ता कधी येणार आहे त्याच्याबद्दल एक्झॅक्ट आणि खरी माहिती आज आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण की लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मेचा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा सर्व लाडक्या बहिणी मे महिना जसा चालू झाला तेव्हापासून करत आहेत आणि यूट्यूब चॅनलवरती भरपूर साऱ्या अफवा देखील पसरवल्या जात आहेत. तर जसा मे महिना चालू झाला तशा या दिवशी हप्ता येणार, या दिवशी वितरण होणार, या जिल्ह्यामध्ये पैसे आले, इतक्या जणांना पैसे वाटप झाले, अशा प्रकारचे भरपूर सारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर जणांनी टाकून ठेवले आहेत. तर मित्रांनो, फेक व्हिडिओंकडे दुर्लक्ष करा. तर तुम्हाला माहीत असेल की आपण कोणताही फेक व्हिडिओ, कोणतीही चुकीची माहिती आपले जे काही सबस्क्रायबर आहेत किंवा आपले व्हिडिओ पाहणारे जे काही दर्शक आहेत त्यांना देत नाहीत. तर लाडकी बहीण संदर्भातला जर योग्य माहिती आली असेल, परफेक्ट माहिती आली असेल तरच आपण आपल्या चॅनलवरती त्याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता कधी येणार याच्याबद्दल एक परफेक्ट माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि त्याच्याबद्दलच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अजित पवारांनी 4-5 दिवसाआधी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जो काही मेचा हप्ता आहे तो 2 ते 3 दिवसात वितरित होणार आहे. तर त्याला सुद्धा आता 2 ते 3 दिवस होऊन गेले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, एक GR आला होता 23 तारखेला. तर 23 मेला एक GR आला आहे. त्याच्यामध्ये GR जे काही आदिवासी विभाग आहे त्याचा जो पैसा असतो तो लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आहे. तर अशा प्रकारचा तो GR होता. तर मित्रांनो, आता इथे लक्षात घ्या, 23 तारखेला एक GR आला आहे. 23 तारखेनंतर जर आपण पकडलं 24, 25, तर आजची तारीख पकडून घ्या तुम्ही, आज शक्यतो 26 तारीख आहे, एक मिनिट. तर मित्रांनो, आज तुमची आहे रविवार 25 तारीख. तर आज आहे 25 तारीख, 23 तारखेला GR आला होता, 24 आणि 25 तारीख झालेली आहे. तर याच्या आधी पण मागच्या महिन्यामध्ये एक GR आला होता मित्रांनो, 30 एप्रिलला GR आला होता आणि GR आल्यानंतर 2 मे पासून पैसे वाटपाला सुरुवात झाली होती. तर तिथे 30 एप्रिलला GR आला, त्याच्यानंतर फक्त एक दिवस इथे गॅप झाला होता आणि 2 मेला इथे पैसे वाटपाला सुरुवात झाली होती. तर त्याचप्रमाणे आपण जर विचार केला तर हा 23 एप्रिलला GR आला आहे, त्याच्यानंतर 24, 25, तर 2 दिवस आता आहेत. आज तसं वितरण सुरू व्हायला पाहिजे होतं, पण एक टेक्निकल बाजू इथे लक्षात घ्या. आता 24 तारखेला आला तुमचा शनिवार आणि 25 तारखेला आला रविवार. तर 24-25 मध्ये शनिवार रविवार असल्यामुळे कदाचित बँकांचा इश्यू असेल, बँकांचे काही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामुळे आज तुम्हाला वितरण होऊ शकत नाही. तर मित्रांनो, दरवेळेस असं काही नक्की नाही की बँक जर बंद असेल तर जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो वितरित होत नाही, तर सुट्टीच्या दिवशी देखील ते वितरण चालू असतं. परंतु आपण गृहीत धरूयात की 24, 25 शनिवार रविवार आहे तर तो हप्ता येऊ शकत नाही. तर मित्रांनो, एक्झॅक्ट गोष्ट अशी आहे की 26 तारखेला म्हणजेच उद्या सोमवारी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, मेचा हप्ता, तो वितरित व्हायला सुरुवात झालीच पाहिजे. कारण की 90% ते चान्स आहेत की सोमवारी लाडकी बहीण योजनेचा हप्ता प्रत्येक लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर इथे लक्षात घ्यायची गोष्ट एवढंच आहे मित्रांनो, जे काही मे महिन्याचा हप्ता होता ते अजित पवारांनी सुद्धा सांगितलं होतं आणि जो काही GR आला आहे तो पण आपण GRच्या नुसार जर पकडलं तर 2 दिवस गॅप करून हप्ता आला पाहिजे. तर शनिवार रविवार सोडून द्या मित्रांनो, सोमवारी 100% लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे 1500 रुपये आहेत ते जमा व्हायला सुरुवात इथे होणार आहे. तर अजून एक प्रश्न भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी विचारत आहेत की मे आणि जूनचा जो हप्ता आहे तो एकत्र येणार आहे का? तर यांचा प्रश्न विचारण्याची कारणं सांगून देतो. तर बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी इथे अफवा पसरवली आहे, मे आणि जूनचे 1500 प्लस 1500 3000 रुपये येणार, अशा प्रकारची अफवा बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलने इथे पसरवली आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की मे आणि जूनचे पैसे एकत्र इथे येणार नाहीत. याबाबतची कोणतीही म्हणजे जी काही ऑफिशियल न्यूज आहे ती आलेली नाही आहे. तर 1500 रुपये फक्त तुम्हाला मे महिन्याचे 26 तारखेपासून वाटप व्हायची शक्यता आहे. तर उद्यापासून तुम्हाला मे महिन्याच्या पैशांचा जो काही हप्ता आहे तो चालू होऊन जाईल आणि जूनचा जो हप्ता असेल तो जेव्हा येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती त्याच्याबद्दल सविस्तर माहिती देण्यात येईल. तर मित्रांनो, मेचा जो काही हप्ता आहे तो सोमवारपासून वाटप व्हायला सुरुवात होऊ शकते आणि जर का त्याच्याबद्दल फिक्स ऑफिशियल न्यूज जर आली तर आपण 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ त्याच्याबद्दल सविस्तरपणे टाकून देऊ. त्यामुळे आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची गोष्ट होती की 26 तारखेपासून मेचा हप्ता वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.